मुंबईत आज 21व्या सीआयआय उत्पादन परिषद 2025 मध्ये राज्याचं नवीन औद्योगिक धोरण 2025ची रूपरेषा सादर करण्यात आली. राज्याचे उद्योग सचिव डॉक्टर पी. अल्बगन यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. भारताच्या आर्थिक परिवर्तनात महाराष्ट्र मोलाची भूमिका बजावत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या धोरणांतर्गत उत्पादन क्षेत्रात $500 अब्ज आणि सेवा क्षेत्रात $350 अब्ज गुंतवणुकीचं लक्ष्य ठेवलं आहे. सेवा क्षेत्राचा समावेश प्रथमच केला आहे. राष्ट्रीय सकल उत्पन्नातलं महाराष्ट्राचं योगदान 13.6% असून थेट परकीय गुंतवणुकीमध्ये तब्बल 31% हिस्सा आहे, असं त्यांनी सांगितलं. संतुलित प्रादेशिक विकासासाठी नंदुरबार, सिंधुदुर्गासह 10 आकांक्षित जिल्ह्यांमध्ये औद्योगिक विकासाला विशेष प्रोत्साहन दिलं जाईल, असंही ते म्हणाले. या परिषदेत जमशेद गोदरेज, अभिषेक सिंघवी यांच्यासह अनेक मान्यवर उद्योजक उपस्थित होते. गोव्यात पणजी इथं सुरू असलेल्या